मित्रांनो, पहलगाम येथे झालेल्या दहशतवाद्यांच्या हल्ल्यानंतर भारताने पाकिस्तान विरोधात एका पाठोपाठ एक कठोर निर्णय घेतले आहेत. सिंधू जल करार स्थगित करणे असेल, पाकिस्तानच्या नागरिकांना व्हिसा न देणे असेल किंवा दिल्लीतील पाक उच्च आयोगातील कर्मचाऱ्यांची संख्या कमी करणे असेल, यासारखे अनेक पावलं पाकिस्तानच्या विरोधात भारताने उचलली आहेत. त्यामुळे पाकिस्तानच्या शहाबाज सरकारवरती दबाव वाढला आहे. भारताच्या या कारवायांना उत्तर म्हणून पाकिस्तानच्या राष्ट्रीय सुरक्षा समितीची बैठक झाली, ज्यात भारतासारखीच प्रत्युत्तराची पावले उचलण्याची चर्चा झाली. यामध्ये सर्वात धक्कादायक म्हणजे पाकिस्तान आता शिमला करार रद्द करण्याची धमकी देत आहे. आता हा शिमला करार नेमका आहे काय आणि हा शिमला करार रद्द केल्याच्या नंतर याचा भारतावरती काय इफेक्ट होईल ते आपण या व्हिडिओमध्ये पाहू. त्यापूर्वी एक आठवण, आपलं चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी निलेश आणि तुम्ही पाहता निलेश बडे युट्यूब चॅनल. शिमला कराराची पायाभरणी 1971च्या भारत पाक युद्धानंतर झाली होती. या युद्धात भारताने पाकिस्तानचा पूर्व भाग म्हणजे आताचा बांगलादेश स्वतंत्र केला होता आणि पाकिस्तानची सैन्य शरणागती पत्करली होती. सुमारे 90,000 पाकिस्तानी सैनिक भारताच्या ताब्यात होते. भारताने पश्चिम पाकिस्तानचा सुमारे 5,000 चौरस मैल भूभागही ताब्यात घेतला होता. या युद्धानंतर सुमारे 16 महिन्यांनी 2 जुलै 1972 रोजी भारताच्या तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी आणि पाकिस्तानचे पंतप्रधान झुल्फिकार अली भट्टो यांच्यात हिमाचल प्रदेशची राजधानी असलेल्या शिमला येथे एक ऐतिहासिक करार झाला. खरं तर हा करार भारत आणि पाकिस्तान यांच्यातील संबंध सामान्य करण्यासाठी भविष्यात होणारे कोणते वाद शांततेत आणि संवेदनाद्वारे सोडण्याची वचनबद्धता होती. या करारात ठरवले की भारत आणि पाकिस्तान आपले सर्व मुद्दे परस्पर चर्चेने सोडविल. कोणत्याही तिसऱ्या देशाला किंवा संस्थेला यामध्ये हस्तक्षेप करण्याची परवानगी दिली जाणार नाही. या कराराचा एक महत्त्वाचा मुद्दा असा होता की भारत आणि पाकिस्तान काश्मीरमधील नियंत्रण रेषा म्हणजे LOC एकमेकांच्या सहमतीने मान्य करतील आणि कोणताही पक्ष एकतर्फी ही बदलणार नाही. दोन्ही देशांनी हेही वचन दिले होते की एकमेकांविरोधात बळाचा वापर, युद्ध किंवा खोटा प्रचार करता येणार नाही. शांतता राखतील आणि संबंध सुधारतील. या कराराअंतर्गत भारताने 90,000 पाकिस्तानी सैनिकाला कोणत्याही अटीशिवाय सोडले होते आणि ताब्यात असलेला भूभागही पाकिस्तानला परत दिला होता. त्यानंतर पाकिस्तान सरकारने काही भारतीय कैदी जे त्यांच्याकडे होते ते सोडले होते. पण काही दशकानंतर आज जेव्हा भारताने दहशतवादी कारवायांबाबत पाकिस्तानला घेरलंय आणि सिंधू जल करारासारखी पावले उचलली आहेत, तेव्हा पाकिस्तान उलट शिमला करारालाच हत्यार बनवत आहे आणि तो करार रद्द करण्याची धमकी देत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, पाकिस्तानने हा शिमला करार रद्द केल्याने भारताला काही फरक पडेल का? तुमचे मत कमेंटमध्ये नक्की सांगा.